नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या रेशन कार्ड धारकांना मिळणार 10 जून पासून गॅस सिलेंडर आणि 6 वस्तू मोफत. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, केंद्र सरकारच्या नुकत्याच जाहीर केलेल्या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. या निर्णयामुळे केवळ गरीब नसून मध्यम आणि उच्च स्तरावरील शिधापत्रिका धारकांनाही लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांच्या आर्थिक परिस्थितीत मोठी सुधारणा होईल. मोफत गॅस सिलेंडरची सोय. केंद्र सरकारच्या नव्या नियमानुसार सर्व शिधापत्रिका धारकांना एक मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. हा निर्णय देशभरातील सर्व शहरांमध्ये लागू होणार असून त्याचा लाभ प्रत्येक शिधापत्रिका धारकांना घेता येणार आहे. गॅसच्या वाढत्या किमती लक्षात घेता ही भेट शिधापत्रिका धारकांसाठी मोठी दिलासा देणारी ठरणार आहे. वाढलेला रेशन. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांना मिळणाऱ्या रेशनच्या प्रमाणातही वाढ होणार आहे. आतापर्यंत मिळणाऱ्या रेशन व्यतिरिक्त आता प्रत्येक शिधापत्रिका धारकाला अधिक किमतीच्या वस्तू मिळणार आहेत. याचा परिणाम कुटुंबाच्या आहारावर होईल आणि त्यांना पौष्टिक आहार घेण्यास मदत होईल. त्याचबरोबर ration card update करणे आवश्यक आहे. या नव्या नियमांचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिकाधारकांना त्यांचे ration card update करणे अत्यावश्यक आहे. केंद्र सरकारकडून लवकरच या विषयावर अधिक माहिती जारी केली जाईल. शिधापत्रिका धारकांनी या नियमांची माहिती घेऊन त्यांचे ration card update करणे गरजेचे आहे. या निर्णयाचा फायदा. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांच्या आर्थिक भारावर काही प्रमाणात सवलत मिळेल. गॅस सिलेंडर आणि वाढलेल्या रेशनमुळे कुटुंबाचा खर्च कमी होईल आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. याचा फायदा केवळ गरीब घरांनाच नसून मध्यम आणि उच्च स्तरावरील शिधापत्रिका धारकांनाही मिळणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांना कुटुंबाचा जीवनमान सुधारण्यास मोठी मदत होईल. अशा प्रकारच्या निर्णयामुळे शासनाची जनकल्याणकारी भूमिका पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.